विद्यार्थ्यांना फेलोशिप, संशोधन आमच्या हक्काचं, अरे संशोधन आमच्या हक्काचं. जय जवान.
नमस्कार सर, माझं नाव प्राची काळे. मी कृषी विद्यापीठ परभणीतून आलेली आहे. आम्ही गेले दोन आम्ही गेले दोन वर्ष हे अ, पाठपुरावा करतोय की सरकार यावर काही निर्णय देईल, परंतु आम्ही अ, सात दिवस सात दिवस मागे सुद्धा पुण्यामध्ये आंदोलन केलं, पण त्याचा आम्हाला अजून काही पाठपुरावा लागलेला नाही. माननीय चंद्रकांत दादा पाटील आणि अ, एकनाथ अ, शिंदे साहेब यांच्या अ, म्हणजे मध्यस्थीने आम्ही आमची आंदोलनाची स्थगिती केली होती, परंतु त्याचा आजपर्यंत काही पाठपुरावा झालेला नाही. आम्हाला एक दोन वेळेस आश्वासन दिली की आम्ही तुमची मीटिंग कॅबिनेटमध्ये लावू, परंतु तसंही काही झालेलं नाही. तर आम्हाला आज इथे येण्याचं काम पडलेलं आहे आणि जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही आमची जी दिवाळी आहे ती इथेच साजरी करू. तर सरकारची आमच्या प्रमुख मागण्या आहे की सरकारने लवकरात लवकर आमची जी स्वतंत्र जाहिरात आहे दोन्ही बॅचची, दोन हजार तेवीस बावीस आणि चोवीस पंचवीस दोन्ही बॅचची स्वतंत्र जाहिरात काढावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
अ, नमस्कार, माझं नाव तेजस्विनी भद्रे. अ, मित्रांनो, आज पंधरा ऑक्टोबर अ, म्हणजेच अ, आदरणीय doctor A P J Abdul Kalam sir, ज्यांना जे अ, खूप महान शास्त्रज्ञ आहेत आपल्या देशातले, त्यांचा आज जन्मदिवस आहे. आणि त्यांच्या जन्मदिवशी जर या संशोधक कृषी संशोधक विद्यार्थ्यांना, म्हणजेच जे भविष्यातील शास्त्रज्ञ होणार आहेत त्या विद्यार्थ्यांना जर असं आंदोलनाला बसावं लागत असेल तर सरकारने या गोष्टीचा नक्कीच विचार करावा. उद्या चलून जर कृषी संशोधन बंद पडलं तर तुम्ही खाणार काय आहात? मला सर्व जनतेला सांगायचंय की कृषी संशोधन जर थांबलं तर कृषीची प्रगती थांबेल, तुम्हाला खायला भेटणार नाही. आणि दुसरीकडून दुसऱ्या देशातून आम्ही आपण इम्पोर्ट करू एवढा मग पैसा तुमच्याकडे आहे का? फेलोशिप द्यायला तुम्हाला पैसा नाही, मग इम्पोर्ट करायला तुम्हाला पैसा राहणार आहे का सरकारला? तुम्ही कोणाकोणाला कसं खाऊ घालणार आहात? तर हा तातडीने मुद्दा यांनी विचारात घ्यावा, मी सरकारला विनंती करते. धन्यवाद.